Hi, hello, good morning. हो, तू नमस्कार कर, चल.
नमस्कार, नमस्कार,
अगं बाई. Hi, hello,
good morning.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
जन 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 जन.
अगं अगं, नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त राहून आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल.
चला चला चला.
त्यांना विचार, कसे आहात तुम्ही? चला तर मग थोड्या दिवसापासून आमचं खूप बिझी शेड्यूल चालू आहे. पप्पांना केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट.
मी जगल का लो, मी जगल का म्याम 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 म्याम.
तर आता माझं सगळं आवरलं आहे. जवळपास घड्याळात वाजत आलेत 11:30. थोडे ब्लॉगचा टायमिंग मिसमॅच होतोय. थोडा ब्लॉग कधी लवकर कधी उशिरा असा पडतोय. पण काय करणार, पप्पांना झालेली आहे का वेळ, थोडी क्रिटिकल आहेत त्यांची कंडिशन. मग त्यामुळे आमचं थोडं होते धावपळ. तर बघू, आमचा बाप्पावर पूर्ण विश्वास आहे की पप्पा लवकरच रिकवर होतील आणि बरे होतील. आणि आज पप्पांची आई म्हणजे माझी आजी, की जिला भेटायला जायचं आहे, तिने बोलवलेलं आहे. तरी त्यांचं वय आता आहे 92 वर्ष. तर व्हिडिओ जर मला काढता आला, शक्य झाला, तर मी तुम्हाला तिथलं दाखवेल की माझी आजी कोण आहे, कशी आहे. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. आणि एक सांगायची गोष्ट की काल पोरांनी अक्षरशः ब्लॉग शूट केलेला, मी नव्हती म्हणून, कारण त्यांना वाटलं की दीदी नाही आहे तर ब्लॉग पडणार नाही, पुन्हा एक दिवस ब्लॉग गेला नाही तर दीदीला वॉच टाईम भेटणार नाही. एवढी काळजी ते पोरं माझी करतात. दीदी म्हणणारे म्हणजे माझ्या बहिणीच्या मुली. तर असं आहे की त्या पहिल्यापासून मला कधी मावशी त्यांना असं वाटलंच नाही, की त्यांना असं वाटायचं की आपली बहिणीसारखीच आहे बुवा. त्यामुळे सगळ्या पोरी मला दीदीच म्हणतात. दीदी म्हटलं की त्यांना कसं आपल्यासारखं वाटतं आणि मावशी म्हटलं की असं वाटतं की बापरे मावशी आहे, मावशी आहे. त्यामुळे त्या पोरी मला दीदीच म्हणतात. तर मग तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला मुलींनी शूट केलेला, तोही मला नक्की कमेंट करा. आणि थोडी धावपळ चालू आहे सध्या, तर त्यासाठी पण तुम्ही थोडं आम्हाला ॲडजस्ट करून घ्या. आणि जर पप्पा थोडे रिकवर झाले लवकर तर नक्कीच तुम्हाला मी पप्पांची दाखवते स्थिती कशी आहे. आता परमचे पण तयारी करते, परमचं पण आवरते, कारण आता आम्ही चाललोय हॉस्पिटलमध्ये. ओके, ठीक आहे, चला मग भेटूया थोड्याच वेळात. भेटू. करा करा नखरे करा, खूप नखरे करता बरं का तुम्ही.
Bye bye, see you.
आता पोचलोय आम्ही काकांच्या घरी, की जिथे आहे माझी आजी. तुम्हाला दाखवते मी 92 वर्षाची आजी कशी आहे माझी. चला.
आलो आता काकांकडे. हे बघा, फर्स्ट फ्लोअरला फर्स्ट फ्लॅट काकांचा. हे आहे काकांचं घर. इकडे आहे मम्मी, माई. इकडं काकू. काम चालू आहे काय हर्षू?
नाही हो.
हर्षूला शामीची हे मला
काय?
थांब, मी सांगते. काकूला दाखवू दे बाई, शामी बघणार आहे आमची.
जेवण कर पहिले.
चल.
काय अहो, कुठे हात घालते ती इतकं टच नाही, इतकं
अगं ते इथं चिमण्यानं
बाई.
टच होतं ना, तो डॉक्टर म्हणे घर टच झालं असं होतं म्हणे.
हा ना.
काय करते, इतकं वाईट परिस्थिती.
ते कळत.
काय करून घेतलं हाताला?
आता मी काल नव्हतं ना, काय येड काय केलं तिथे.
काय खाताय आजी?
भाजी पोळीचा काला.
ते जेवण कर पहिले, मग बोलू आपण.
अहो, पण हे परवडलं ना असं.
कसं?
हे असं म्हणजे आजी शांत आहे बस हा.
एक ठिकाणी असं ते.
अरे बाबा, असं वाटतं आपण तुम्हाला.
ते आपण कधी नवत पाहतो म्हणून.
ती पुरं घर फिरते ती.
घर फिरते आजी.
उठता येत नाही ना, अशी घसरत फिरते ते हाताने.
ते त्यांच्या मागे त्यांना फिरावं
असे
हाताने जायचे
लागतं.
असे चालत चालत जातो तो.
घसरते म्हणून मी चमचा खाऊ घालतो, कारण हात घसरत बस काही बस हाताने हे नाही ना, मग ते काय कपड्याचं हात ते घेत नाही.
पण आता लईच बारीक झाली पण मागच्या पेक्षा.
मग 30 32 मग एक लागलं ना बाई.
मग आता वय पुष्कळ का ते काही साधे आहे का?
91.
तेच ना मग, काही साधे आहे.
आणि बाबाचं
अनिल बाबाचं.
पोटाचं ऑपरेशन आहे.
तो कुठे गेला आहे ना?
दवाखान्यात आहे, दवाखान्यात.
हा.
दवाखान्यात ऍडमिट केलेले आहे.
हा.
दवाखान्यात केले ऍडमिट.
का बरं?
त्यांना बरं नाही वाटत आहे त्यांना.
पोटाचं अपेंडिक्सचं ऑपरेशन.
पोटाचं.
पोट दुखतं.
अपेंडिक्स.
अपेंडिक्सचं.
आहे.
आपले काय द्यायचं तुझ्या हातातल्या, काय हातातल्या बांगड्या, कानातले ते द्यायचे आहे ना?
देऊन दे ना मग.
हा.
मी कुठे नाही म्हणते?
ते द्या, मी समोर त्यांचे.
म्हटलं मी कुठे नाही म्हणते? तब्येत तर चांगली होऊन जाईल ना.
हा, असं.
हा, आता.
मग म्हटलं
समजलं आता.
म्हणजे आजी बोलते.
तब्येत तर चांगली होऊन जाईल ना.
हा, हे घे.
हे घ्या, तुम्ही द्या. तुमच्या हाताने द्या.
बाई. आजी देती आता मोठ्या सुनबाईला पप्पा करता.
म्हटलं का तब्येत तर चांगली होऊन जाईल ना.
हा.
हा, एक मम्मी जवळ द्या.
द्या.
मम्मी जवळ द्या, मम्मी जवळ.
मंगलगड.
हा, देते.
हा.
मंगलला द्या.
म्हटलं तब्येत तर चांगली होऊन जाईल
हा, कोण चालेल?
हा, हे घ्या.
ना.
हे
थांब, दाखव बाई.
काय?
पैसे पैसे हा, कानातले ते बी देऊन दे.
कानातले, कानातले हे पण द्या.
हा.
समस्या तेवढं तब्येत चांगली होऊन जाईल ना.
आलोच.
हा, असं आहे.
आणि होऊन जाईल पप्पा, ठीक होऊन जाईल म्हणा.
पैसा गेला तर चालतो, पण माणूस व्यवस्थित तर राहतो ना,
हा, मग काय.
हा.
तब्येत तर दणकट धड राहते ना. पैशाला काय करायचं, आज आहे उद्या नाही पैसा.
हा.
काय?
हा, तब्येत पाहिजे अगोदर, मग धंदा.
हिला ओळखलं का ही कोण आहे?
मग
तू विचार, तू ओळखलं?
आणि मग बोलतात तब्येत पाहिजे अगोदर.
कॅरी बॅग इथं छोटी त्याच्यात. हा, मग ते तर आहे.
हे आजीकडून घे, आजीकडून घे.
हा, दिलं ना, आजीनीच दिलंय ना.
आजीने दिलं.
हा.
एवढं बिल बी सांभाळून ठेवलं.
मग ते त्याच्याकडून घेतलं ना, मग ते मोड नाही येणार ना ते.
इन्शुरन्स होता.
हा का?
इन्शुरन्स होता ना मग ते.
बिल आणि ते दोघं एकत्र
आहे.
आणि बिल चार जे काकूचं दोन आणि ते दोन होते ना.
निघालो आता आम्ही घरी जायला. शिवायला घ्यायचे अजून स्कूलमधून आणि मग जाऊ घरी. चला ना रे, बोलवणार रे पटापट.
हा, आता इथून येतो उद्या बाबू.
चलो, खूप उशीर होऊन गेला. माझ्या शिवायची स्कूल सुटून गेलेली असेल. अजून जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. हे पाहिजे अजून येईना, किती हळूहळू हळू येत आहे. ते पहा आले सगळेजण. आम्ही जाऊन आलो दुपारीच आजीकडे. तर येते वाजले होते. ओ कोण आजी हॉस्पिटलमध्ये? हो, मी आपण माझ्या आजीकडे ना, तुला नव्हतं नेलं गड्या. तर हा कुठे जाऊ? हॉस्पिटलला स्वयंपाक करून जाऊ. मम्मा टिफिन बनवते ना बाबांना. हो जाऊ, 2 मिनिटं मला फक्त 2 मिनिटं बोलू दे, आपण जाऊ. ओके चल, तुला टीव्ही लावून देते. तर दुपारी खूप टाइम होऊन गेलेला, खूप सारा ऊन लागलं. त्यानंतर पप्पांना द्यायचं होतं ज्यूस, त्यामुळे ये जाय खूप झाली उन्हामध्ये. आता तर एकदम असं ऊन लागल्यासारखंच झालेलं आहे मला. ओ हा देते, बिस्किट देते. आता आहे ना तुला अभ्यास कर सांगितलेलं आहे मी. हा फक्त आणि फक्त अभ्यास. सोमवारपासून एक्झाम आहे. बघितलं याचं तोंड पा. तुमच्याकडचे पोरं असेच आहे का याच्यासारखे? ते पण नक्की सांगा. बघितले किती ओरडताय ते पा, ते पा. याला पाहिजे बिस्किट. माझ्या फ्रीजवर बघा किती पसारा झालेला आहे. आवरू आवरू म्हटलं पण टाइमच भेटत नाही दवाखाना आणि हे करून. तर दादाकडनं फोडून घे, दादाकडनं फोड, मला स्वयंपाक करू दे. चला आता आहे ना काहीतरी बनवते, भाजी पोळी वगैरे. मम्मी गेलेली आहे हॉस्पिटलला. दर दादाकडनं कैची घे. दादाला पण कैचीने फोडून दे. खरंच दवाखाना घर खूप जाम होऊन जातं माणूस. त्यात गेलेलो दुपारचा ना तर खूप सारं ऊन पण लागलेलं आहे. अंगही असं गरम वाटतंय मला. ठीक आहे जाऊ दे, चला होत राहील. सगळ्यांनी करून घेतलं तर दिवसही जातील, हो की नाही? मग आम्ही आजीकडे का गेलो, कशासाठी गेलो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. आजीने दिलंय मम्मीला त्यांच्या बांगड्या कानातले. आणि आजी कधी ना कधी हे देणारच होती मम्मीला, पण आजीला असं वाटलं की पप्पा ॲडमिट आहे, पप्पांना खूप सारा खर्च येणार आहे. तर आजी म्हणत होती की मी सोन्याचं काय करू ठेवून, माझा पोरगा बरा होईल. म्हणजे बिचारी एवढी 92 वर्षाची होती, पण तरी म्हणजे एक आई ती आईच असते, आहे की नाही, किती म्हातारी हो. मग शेवटी आजीने मम्मीला आजीच्या म्हणजे एवढ्या जुन्या बांगड्या होत्या, त्या बांगड्या आणि कानातले मम्मीला दिले आणि सांगितलं की पैशाचं टेन्शन घेऊ नको, तू फक्त त्याला बरं कर, त्याला घरी नीट आण, असं तसं आजी बोलत होती. आणि ते घर होतं माझ्या काकांचं, त्यामुळे आम्ही तिथे गेलेलो. काकांनी बोलवलेलं की येऊन जा, आजीला पण भेटून घ्या आणि आजी काय म्हणते ते ऐकून घ्या असं. चला मग आपलं तर बोलणं होतच राहील. आता वाजत आले 7. मला द्यायचं आहे टिफिन तिकडे. पप्पा तर तसं काही खात नाही आहे, पण तरी त्यांना थोडंफार काही ना काही द्यावं लागेलच, लिक्विड म्हणा किंवा भात भाजी वगैरे. चला तर मग आता मी करून घेते स्वयंपाक आणि तुमच्याशी बोलते मी थोड्याच वेळात. चला आत्ताच देऊन आले मी हॉस्पिटलला टिफिन आणि तिकडून आल्यावर झालं आणि तिकडून आल्यावर परमला जेवू घातलं. परमचंही जेवण झालंय. आता वाजत आलेत 8:30. मग शिवायचं चालू आहे 7 वाजेपासून स्टडी, अभ्यास, कारण आहे मंगळवारपासून त्याची एक्झाम. खूप लोड आलेला आहे, म्हणजे एक साईडला त्याचा अभ्यासही घ्या, दवाखानाही बघा, टिफिनही करा. त्यात माझं घर आता बघा स्वच्छ दिसतंय. थोड्या वेळापूर्वी इतकी घाण होती, परमने काय कुठे काय कुठे सगळं फेकून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी सगळं आवरलं आणि आता घेते थोडासा शिवायचा अभ्यास. हे बघा शिवायचं चालू आहे, वर्कशीटवर लर्न करणं, इकडे रफ याच्यावर स्पेलिंग पाठ करतोय.
एक काम करतो मी, थांब.
काय बबडी, घाण नको ना करू.
इथेच लिहिलं मग पुढे ते आन्सर.
नाही नाही, मी तुला शिवाय मी तुला एका बुकवर सगळे क्वेश्चन लिहून देणार आहे, ते वर्कशीट खराब करू नको.
नाही, तसं नाही, तसं नाही,
मी सांगितलं तेवढं ऐकायचं.
तसं नाही.
काय रे?
तुला का छोटं?
बघा बघा, पप्पा बघणार आहे हा व्हिडिओ. हा ठीक आहे, चला तर मग रोजच्या आम्हाला झोपायला 12 वाजता आहे. सकाळी पुन्हा लवकर उठायचं आणि पुन्हा याला स्कूलला पाठवायचं. स्कूल तर काही मिस करता येत नाही आहे.
ओय, उद्या सुट्टी आहे, सुट्टी उद्या.
उद्या सुट्टी आहे, पण रोजचं आपलं तेच चाललंय ना, 12ला झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. त्यामुळे उद्या मी खूप वेळ झोपणार आहे, कारण उद्या आहे आमचा
शनिवार.
शिवाय 2 मिनटं स्टॉप कर, मी खरं सांगते, 2 मिनटं थांब. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
दाखव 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 दाखव. <laughs> नाही दाखव, आता तर तसंच बोलायचंय. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
बाय चला निघा.
हे ना हे जास्तच वात्रट आहे, याच्या बोलण्याकडे प्लीज लक्ष देऊ नका. याला थोड्या वेळाने मी बघते. चला तर मग आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला चला bye
Bye bye bye bye bye bye bye.
Bye, good night.
Bye, good night.